ग्रामदैवत श्री दर्लिंग यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्रीराम ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, चळे, तालुका पंढरपूर. आमच्या पतसंस्थेची वैशिष्ट्ये: सोने तारण कर्ज त्वरित उपलब्ध, महिला बचत गटांसाठी अर्थसहाय्य, वैयक्तिक कर्ज, वाहन तारण कर्ज, मुदत ठेव कर्ज व पिग्मी ठेव कर्ज, 6 वर्षे 6 महिन्यात दाम दुप्पट ठेव योजना. ग्रामीण भागातील नागरिकांसाठी गेल्या 30 वर्षांपासून आर्थिक सेवा देणारी व कैवल्यवासी नारायण अण्णा मोरे यांच्या आशीर्वादानं वाटचाल करणारी श्रीराम ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था, चळे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. संस्थापक अध्यक्ष माननीय श्री भास्करराव औदुंबर मोरे, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत चळे. चेअरमन माननीय श्री डॉक्टर सुहास हरी मोरे, व्हाईस चेअरमन माननीय श्री बालाजी पांडुरंग मोरे व सर्व संचालक मंडळ.
सोलापूर महानगरपालिका, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा नगर परिषद आणि भीमा नदीकाठच्या ग्रामपंचायतसाठी पिण्याचे पाणी योजनांमधून उजनी धरणातून भीमा नदीत 8 एप्रिलपासून पाणी सोडण्यास सुरुवात केली होती. सुरुवातीला 1600 क्युसेक वेगाने असणाऱ्या या पाण्याचा विसर्ग वाढवून नंतर 4500 क्युसेक इतका करण्यात आला होता. एकूण 6000 क्युसेक इतके पाणी सोडण्यात येणार आहे. 8 एप्रिलपासून सोडण्यात आलेले पाणी आज 12 एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास गुरसाळे बंधारा भरून पंढरपूर येथे चंद्रभागा पात्रात दाखल झाले आहे. मुंडेवाडी आणि पुळूज बंधारा भरून उजनीतील पाणी हे औंध बंधाऱ्यामध्ये पुढील काही दिवसात पोहोचणार आहे. या सोडलेल्या पाण्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून उन्हाळ्यामध्ये शेतीच्या पाण्याचा प्रश्न सध्या तरी मिटला आहे.